ही पुरातनकालीन भुयार आहे आणि हा मार्ग दुसऱ्या गावात निघतो.
निघतो.
हो.
नमस्कार सर्वांना, मी Archana Gaonkar आणि आज मी आलेली आहे खर्डा येथील भुईकोट किल्ला पाहण्यासाठी आणि ह्या किल्ल्याची मी माहिती घेणार आहे विजयसिंह गोलेकर यांच्याकडून.
हा खर्डा येथील भुईकोट किल्ला आहे. अं, गावाचं नाव तसं खर्डा आहे, पण जुनं नाव शिवपट्टण आहे.
किल्ल्याच्या समोर जगातील सर्वात उंच भगवा ध्वज आमदार रोहितदादा पवार यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी उभा केला आहे. भगवा ध्वज हा खऱ्या अर्थाने एकतेचं, समानतेचं आणि त्यागाचं प्रतीक आहे, बलिदानाचं प्रतीक आहे. त्याचं एक प्रतीक म्हणून हा भगवा ध्वज या ठिकाणी फडकवत आहे. या भगवा ध्वजाचा फायदा असा झाला की ज्या या समोरून जाणारा जो शिर्डी हैदराबाद महामार्ग आहे, म्हणजे उत्तर महाराष्ट्रातून तुळजापूरकडे जाणारे बरेचसे पर्यटक इथून जातात आणि तेलंगणा, आंध्र प्रदेशमधनं शिर्डीकडे जाणारे सुद्धा लोक या ठिकाणाहून जातात. हे सगळं पर्यटक या ते स्वराज्य ध्वजाच्या आकर्षणामुळे या ठिकाणी किल्ल्यात नावेने थांबायला लागले आणि किल्ल्याची माहिती घेऊ लागले आणि त्यामुळे किल्ल्याकडे येणारा पर्यटकांचा ओघ असेल, इतिहासप्रेमींचा ओघ निश्चितपणे वाढलेला आहे.
हा जो भुईकोट किल्ला आहे ना, ह्याला म्हणजे काही लोकांना माहीत नसतं भुईकोट किल्ला म्हणजे काय, तर तुम्ही सांगू शकता की हा भुईकोट किल्ला म्हणजे काय, हा कोणी बांधलाय, कुठल्या काळी बांधलाय तो?
पूर्वी किल्ल्याचे प्रकार असायचे, डोंगरी किल्ले आणि भुईकोट किल्ला.
हां,
डोंगरी म्हणजे डोंगरावरती आणि समुद्रातले किल्ले सुद्धा सागरी सेतू म्हणून, सागरी किल्ले म्हणून ओळखले जातात. अशा प्रकारचे तीन प्रकारचे किल्ले आपल्या महाराष्ट्रात आढळून येतात. भुईकोट किल्ला म्हणजे स सपाट भूमीवरती बांधलेले किल्ले. याच्यामध्ये वैशिष्ट्य काय असतं की कडेने तटबंदी आणि किल्ल्याच्या कडेने खंदक असतात, जेणेकरून किल्ल्याच्या संरक्षणासाठी. अशा प्रकारचा भुईकोट किल्ला हा खर्ड्याचा किल्ला आहे.
बरं, तो कधी बांधलाय, कोणी बांधलाय?
सतराशे त्रेचाळीसमध्ये सरदार निंबाळकर, इथले जे आप्पासाहेब निंबाळकर होते, ते निजामाच्या कडे कामाला होते, त्यांनी हा किल्ला या ठिकाणी बांधला सतराशे त्रेचाळीसमध्ये
हां, या किल्ल्यावर म्हणजे निजामशाहीमध्ये बांधलेला आहे ना?
निजामशाहीमध्ये.
ही पुरातनकालीन भुयार आहे आणि हा मार्ग दुसऱ्या गावात निघतो.
निघतो
हो.
आहे का आतमध्ये जागा? जागा आहे? आहे का?
हो.
पॅक केलाय ना? मी नाही येत आतमध्ये. <laughs> या तुम्हीच बाहेर. आता पॅक केले आहेत तिकडचे हे. इकडे पण आहे ना?
शेजारची वाडी का तिकडे रस्ता
इथे बी पॅक केलं पाहिजे.
तीच आहे, तीच आहे. दुसरी ही घेतला दुसरा रस्ता.
हे बाबो, अय, तिथं रस्ता आहे की. गुढीला पवायला का उडी मारू का आता? हम्म. तिकडून रस्ता आहे की. चल चल चल. हा जा.
तलवारीत.
हं?
हा, तलवारीत विहिरीच्या.
काय आहे?
तलवार तलवार.
तलवार आहे.
हम्म हा, टाकलेलं आहे.
हां, तलवार कशाला टाकल्या?
बुडलं. एकदम आत आहेत, जुन्या काळातल्या सगळ्या.
हम्म. अरे रे, तिकडे होतो ना आपण वरती,
हम्म.
ते आले नाही अजून. I shoot you.
या ठिकाणी आता उद्या अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणच्या खर्ड्याच्या लढाईला दोनशे एकोणतीस वर्ष पूर्ण होत आहेत. या अकरा मार्च सतराशे पंच्याण्णवला या ठिकाणी मराठे मराठ्यांच्या संयुक्त फौजा आणि निजाम यांच्यामध्ये लढाई झाली आणि त्याच्यामध्ये मराठ्यांचा शेवटचा विजय, म्हणजे यानंतर विजय मरा मराठ्यांचा झाला नाही. त्यामुळे ह्या लढाईला विशेष महत्त्व असं आहे की मराठ्यांचा शेवटचा विजय या ठिकाणी अकरा मार्च सतराशे पंच्याण्णवला झाला. त्यावेळेसचे पेशवे असतील, त्यानंतर होळकर असतील, जाधव असतील, नागपूरचे भोसले असतील, अशा सगळ्या चौऱ्याऐंशी मराठा सरदारांनी इथे इथे एकत्र आले आणि निजामावरती त्यांनी चाल केली. खरं तर महादजी शिंदेंच्या मृत्यूनंतर म्हणजे सतराशे चौऱ्याण्णवला महादजी शिंदेंचा मृत्यू झाला आणि निजामाकडे आपली बरीचशी चौथाई मराठ्यांची पेंडी होती. बऱ्याचशा युद्धामध्ये मराठ्यांनी विजय प्राप्त केल्यानंतर तर निजाम ही चौथाई देण्यासाठी टाळाटाळ करत होता. आणि सतराशे चौऱ्याण्णवला ज्यावेळेस मरा महादजी शिंदेंचा निधन झालं त्यावेळेस निजामाला असं वाटलं की आता त्यांची दहशत सं त्यांच्या मनातली संपली आणि त्यांनी असं पण केलं की आपल्याला या ठिकाणी चौथाई देण्याची गरज नाही. पण तो परंतु अशा प्रकारे त्यांनी मराठ्यांनी सांगितलं की आम्ही चौथाई देऊ शकत नाही. त्यावेळेस नाना फडणवीस हे त्या ठिकाणी त्यांना हे म्हणजे अवमानकारक वाटलं आणि मराठ्यांनी या ठिकाणी निजामाला धडा शिकवायचं ठरवलं. त्याचबरोबर निजामाने असं ठरवलं होतं की चौथाई देण्यापेक्षा आपल्या फौजेवर याचा प खर्च केला तर निश्चितपणे आपण मराठ्यावरती विजय प्राप्त करू. आणि मग निजामाने मराठ्यावरती चाल करायच्या दृष्टीने परांडा किल्ल्यात आश्रय घ्यायचा आणि पुण्यावर ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस पुण्यावरती चाल करायची, अशा प्रकारचं नियोजन केलं. पण ते पुण्यात ज्यावेळेस मराठ्यांना ही त्यांची योजना कळली त्यावेळेस मराठ्यांनी त्यांना बिदरवरनं जे निजामाचं सैन्य निघालं होतं त्यांना अडवण्यासाठी या ठिकाणी घोडेगाव म्हणून आहे तिथं आपली सगळे सैन्य एकत्रित केलं आणि खर्ड्याच्या आसपासच्या सगळ्या बाजूने खा सैन्य वेगवेगळ्या दिशेने या ठिकाणी आलं आणि त्यांना परांड्याच्या किल्ल्यापासून रोखून खर्ड्याजवळ रणटेकडीजवळ अकरा मार्च सतराशे पंच्याण्णवला ही लढाई झाली. त्या ठिकाणी दोन दिवस लढाई झाल्यानंतर मग निजामाला त्याचा पराभव त्यांचा दृष्टिक्षेपात आला, कारण मराठ्यांच्या सैन्याने त्यांच्या चहूबाजूने त्यांच्यावर अटॅक केला होता. मग निजामाच्या सैन्याने जवळचा किल्ला म्हणून खर्ड्याच्या किल्ल्याचा आश्रय घ्यायचा म्हणून खर्ड्याच्या किल्ल्यामध्ये त्यांनी आतमध्ये आले आणि मराठ्यांनी हीच संधी साधून किल्ल्याला चोहोबाजूने वेढा दिला आणि त्यांची रसद तोडली. त्याच्यामुळं निजामाला या ठिकाणी तह केल्याशिवाय पर्याय नव्हता किंवा या ठिकाणी माघार घेतल्याशिवाय पर्याय नव्हते. त्यामुळे अशा प्रकारे त्यांनी तह केला आणि खर्ड्याची लढाई अशा प्रकारे मराठ्यांनी जिंकली.
म्हणजे हा किल्ला मराठ्यांचा झाला.
आता हा किल्ला आपण बघतोय की याची बऱ्याच अंशी पडझड झाली होती सगळ्या बाजूंनी. किल्ला अतिशय दुरावस्थेत होता आणि अशा वेळेस खर्ड्यातील आम्ही काही इतिहासप्रेमी युवक एकत्र आलो, खर्ड्याच्या किल्ल्याचं महत्त्व जाणलं आणि या ठिकाणी आम्ही पाठपुरावा केला. या ठिकाणचे विद्या त्यावेळेचे त जिल्हाधिकारी असतील, त्या ठिकाणी पुरातत्व विभागाचे अधिकारी असतील, यांना इथं बोलून घेतलं, त्यांना किल्ल्याची परिस्थिती सांगितली. या ठिकाणी शासन दरबारी पुर पाठपुरावा केला. सांस्कृतिक विभागाकडनं आम्ही या ठिकाणी पहिल्यांदा एक कोटी रुपये निधी मंजूर करून घेतला आणि आम्ही खर्डा पर्यटन व तीर्थक्षेत्र कृती समिती, विकास कृती समिती अशी स्थापन केली. त्यामध्ये आपले आमच्या इथले स्थानिक पत्रकारसुद्धा होते, ज्यांनी हा गोष्टीला सगळीकडे चांगला प्रसिद्धी दिली. त्याच्यामुळे हा किल्ला सगळ्या महाराष्ट्राच्या नजरेत आला आणि खऱ्या अर्थानं पुरातत्व विभाग असेल, सांस्कृतिक कार्य विभाग असेल, यांचे आभार मानायला पाहिजे की त्यांनी त्या काळी मी पंचायत समितीत असताना म्हणजे एक कोटी रुपये या किल्ल्याच्या विकासासाठी दिले. त्याच्यानंतर बरेचसे राज्यकर्त्यांनी या ठिकाणी पैसे दिले, पण आता नवीन एकट्या गेल्या आठवड्यातच या ठिकाणचे विद्यमान आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून जवळजवळ साडेसात कोटीचा पुन्हा एकदा आराखडा या ठिकाणी मंजूर झालेला आहे, ज्यामधनं ही तटबंदी कडे म्हणजे बाहेरच्या बाजूने सुद्धा आपण खंदक त्याची सुद्धा दुरुस्ती झाली. आता किल्ल्याच्या आपण आतमध्ये आहोत, तुम्ही जर या साईडला बघितलं तर खंदकाची सगळी दुरुस्ती झालेली आणि आता चारही बाजूनी खंदक दुरुस्त होणार आहे. त्याच पद्धतीने समोर महिला आणि पुरुषांसाठी स्वच्छतागृह असेल, कॅन्टीन असेल, याचं काम सध्या चालू आहे. त्याच पद्धतीने ह्या तटबंदीची स्ट्रेंथनिंग असते, म्हणजे त्याचं मजबूतीकरण, ते सुद्धा बाहेरच्या बाजूनी या ठिकाणी बांधकाम करून करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने याचं सुशोभीकरण असेल, या ठिकाणी गार्डन असेल, त्या ठिकाणी बाहेरच्या बाजूला पार्किंग असेल, अशा प्रकारच्या सुविधा भविष्यामध्ये देण्याचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर लाईट अँड साऊंड शो, जेणेकरून लाईट अँड साऊंड शोच्या माध्यमातून या खर्ड्याचा इतिहास ज्या ठिकाणी पर्यटक ज्यावेळेस संध्याकाळच्या वेळी इथं भेट देतील त्यावेळेस त्यांना त्या लेझर शोद्वारे किंवा लाईट अँड साऊंड शोद्वारे हा इतिहासाचं महत्त्व सांगितलं जाईल. अशा प्रकारचं भविष्यातला या किल्ल्याचा विकास आराखडा आहे.